बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज आपण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की जे माझे तळागाळामध्ये रंजले गांजलेले जे तरुण आहेत, समाज आहे, ह्यांना तुम्ही वर आणण्याचा प्रयत्न हे केला पाहिजे, त्यांना आपल्यासोबत कसं नेता येईल आपल्यासोबत, त्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, फुले शाहू आंबेडकरांचे विचार सोबत घेऊन तळागाळातील जे अडचणीमध्ये असणारे जे आज जे तरुण आहेत, जे बेरोजगार आहेत आणि असंख्य बेरोजगारी मोठ्या संख्येनं आज आपल्याला देशामध्ये बघायला मिळते. आणि म्हणून त्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षानं एक नवीनच हा पक्ष गेल्या एक वर्षापूर्वी याला निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे. आणि ह्या एक वर्षाचा कालखंड जरी असेल तरीसुद्धा आम्ही गेली 20-22 वर्ष आंबेडकरी चळवळीमध्ये तन मन धनाने काम केलेलं आहे. आणि म्हणून जरी पक्ष एक वर्षाचा असला तरीसुद्धा काम करायला तो नवीन नाही, विचार त्यांच्याकडं नवीन नाहीत, ते जुनेच विचार सगळे या सर्व थोर महापुरुषांचे विचार घेऊन या महाराष्ट्रामध्ये हा पक्ष काम करताना आपल्याला बघायला मिळतो. आणि मोठ्या संख्येनं तरुणांची फळीसुद्धा या पक्षाला जोडली जात आहे रोजची रोज. आणि म्हणून या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं मुख्य उद्दिष्ट हे ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्र असेल, देशात असेल, ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या घटना घडतात ते आंदोलन, मोर्चे हे तर आम्ही नेहमी त्याच्यामध्ये सहभागी आहे, आम्ही ते करतच राहतोय. परंतु एक वेगळं काहीतरी म्हणून हे समाजामध्ये जे खितपत पडलेले आमचा जे समाजामध्ये काही लोक आहेत त्या लोकांना आपण जर का मदतीचा हात देऊन जर का त्यांना वरती घेण्याचा प्रयत्न आपण केला, हेच खरं बाबासाहेबांचं स्वप्न राहील. आणि म्हणून त्यासाठी या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षानं जे काम सुरू केलं त्याच्यामध्ये पहिला उद्देश आहे की जे या महाराष्ट्रामध्ये जे तरुण आहेत, भरकटत चाललेले आहेत, व्यसनाच्या आहारी चाललेले आहेत, यांना सगळ्यांना मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल यासाठी एक योजना राबवलेली आहे. आणि शासकीय योजनेमधून आज आम्ही या पक्षाच्या प्रयत्नाला हे यश आपल्याला या ठिकाणी आलेलं आहे की आज 20 बोलेरो पिकअप या मुलांना आपण, या तरुणांना या ठिकाणी उपलब्ध आज करून दिलेले आहेत. आणि अजूनही येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच या एप्रिल महिन्यामध्येच आपण 67 बोलेरो पिकअप या ठिकाणी या शासकीय योजनेमधून वाटपाचं काम हाती घेतलेलं आहे. आज आपल्याला कंपनीकडून 20च गाड्या अवेलेबल झालेल्या आहेत, म्हणून आज या 20 गाड्या आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. हे काम करत असताना आपले काही मित्रपक्षही या ठिकाणी आपल्याला मदत नेहमी करत असतात आणि हा पक्ष जो आहे हा पुणे जिल्ह्यामधील इंदापूर शहरामध्ये या पक्षाचं मुख्य कार्यालय या ठिकाणी आहे आणि त्या मुख्य कार्यालयामधून ह्या पक्षाचं सगळं काम आता या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि हे करत असताना या इंदापूर तालुक्याचे जे आमचे सहकारी आणि या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणेंचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी सहकार्य हे नेहमी लाभत असते. आणि त्यांचा आणि आमचा उद्देश एकच आहे की बेरोजगारांना आपण संधी द्यायची आहे आणि गोरगरीब लोकांना मदत करायची आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज आपण हा पहिला टप्पा या ठिकाणी आपण या ठिकाणी या तरुणांच्या हाती आज या गाड्यांच्या सगळ्या चाव्या आपण या ठिकाणी सुपूर्द केलेल्या आहेत. आज या ठिकाणी या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे यांचे बंधू, या इंदापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय मधुमामा सुद्धा आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आज या ठिकाणी आपण या जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन या ठिकाणी आपण सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपण सगळ्यांनी केलं. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा या ठिकाणी पुतळा आहे, तिथं सुद्धा आपण अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये जे आपण नाव घेतो की फुले शाहू आंबेडकर हे नुसतं नाव घेऊन राजकारण करणारा हा पक्ष नाही, तर त्यांच्या विचारधारा घेऊन पुढे जाणारा हा पक्ष आहे. आणि म्हणून जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती एकत्रित करून हे स्वराज्य निर्माण केलं, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची सुद्धा सुरुवात आहे. सगळ्या जाती धर्माचे युवक या पक्षामध्ये मोठ्या संख्येनं काम करतायत आणि त्यामुळे या पक्षाला या महाराष्ट्रामध्ये अतिशय स्पीडनं एक वाढणारा पक्ष म्हणून याच्याकडे बघितलं जायला लागलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला या स्कीमा राबवायच्यात आणि अनेक तरुणांना हाताला काम द्यायचं आहे. त्यामुळं येणाऱ्या भविष्यामध्ये या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणाने उभं राहावं आणि आजच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व भारतवासियांना मी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.